नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, धनंजय मुंडे आणि वाल्मीक कराड हे एकत्र कसे गुन्हे करायचे, या लोकांनी कशा प्रकारे एक गाडी जाळली होती आणि किशोर फड नावाच्या व्यक्तीला जाळण्याचा प्रयत्न केला होता, ते एका मेसेजद्वारे व्हायरल होते आणि त्याचा FIR सुद्धा त्याच्यासोबत व्हायरल होते. तर नेमकं ते घडलं काय होतं, ती घटना कशी झाली होती आणि त्या मेसेजमध्ये किशोर फड यांनी नेमकं काय धक्कादायक माहिती सांगितलेली आहे, तीच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, 2007 मध्ये कसं घडलं असं होतं की भंगारचा टेंडर निघणार होता आणि भंगारचा टेंडर निघाल्यामुळे धनंजय मुंडे, वाल्मीक कराड आणि त्याचे सगळे 25 असे साथीदार होते. हे सगळे तिथं पोहोचले होते. एका सांस्कृतिक सभागृहामध्ये हा टेंडर निघणार होता आणि त्यावेळेस किशोर फड नावाचे जे होते व्यक्ती, त्या व्यक्तीने सुद्धा असं म्हटलं गेलं की मला सुद्धा हा टेंडर काढायचा आहे. परंतु धनंजय मुंडे यांनी किशोर फड यांना म्हटले की तू टेंडर काढू नको, तू जर टेंडर काढलास तर याद राख, तू टेंडर काढू नको, आज हा भंगारचा टेंडर मला काढायचा आहे, अशा प्रकारचं धनंजय मुंडे यांनी सांगितलं. आणि किशोर फड यांनी याच्यावर म्हटलं गेलं की लोकशाही आहे, लोकशाही असल्यामुळे मी हा बोली लावू शकतो किंवा काही करू शकतो, अशा प्रकारचं किशोर फड यांनी म्हटलं. त्यावेळेस हे म्हटल्यानंतर जे मेसेजमध्ये व्हायरल होते तुम्हाला मी थोडक्यात वाचून सांगण्याचा प्रयत्न करतो, कारण किशोर फड यांच्या ह्या भावना आहेत अशा प्रकारचं बोललं जाते. लोकशाही आहे म्हटल्यावर धनंजय मुंडे आणि रामेश्वर मुंडे यांनी माझ्या मेहुण्याच्या स्कॉर्पिओवर राखेल ओतलं. म्हणजे धनंजय मुंडे आणि जो यांनी त्यांचे धनंजय मुंडे आणि रामेश्वर मुंडे यांनी स्कॉर्पिओवर राखेल ओतलं. त्यावेळी मी आणि माझा ड्रायव्हर बालाजी घुले आम्ही दोघेजण गाडीत होतो. किशोर फड आणि बालाजी घुले हे दोघेजण गाडीत होते त्यावेळेस. तेव्हा धनंजय मुंडेच्या हातात रिव्हॉल्वर होती, बंदूक होती. रामेश्वर मुंडेच्या हातात ही रिव्हॉल्वर होती. म्हणजे धनंजय मुंडे आणि रामेश्वर मुंडे यांच्या हातात ही रिव्हॉल्वर होती, बंदूक होती. धनंजय मुंडे यांनी माझ्यावर रिव्हॉल्वर ताणून धरली. धनंजय मुंडे यांनी काय केले, किशोर फडवर रिव्हॉल्वर ताणून धरली आणि मला म्हणाले की खाली उतरला तर गोळ्या घालीन, अशी धमकी दिली. खाली जर उतरलास तर तुला गोळ्या घालीन, अशा प्रकारची धमकी धनंजय मुंडे यांनी दिली. त्यानंतर आमची स्कॉर्पिओ पेटवून दिली. आम्ही घाबरून खाली उतरण्याचा प्रयत्न केला असता तेव्हा वाल्मीक कराड आणि त्याच्या साथीदारांनी दरवाजा दाबून धरला. इथं आली वाल्मिक कराडची एंट्री. ते म्हणजे खाली उतरण्याचा ज्यावेळेस किशोर फड आणि त्या बालाजी घुले नावाच्या व्यक्तीनं प्रयत्न केला त्यावेळेस वाल्मीक कराड आणि त्याच्यासोबत जे 25 साथीदार आलेले होते त्यांच्यासोबत, त्या 25 साथीदारांनी हे सगळं दरवाजा दाबून धरण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सोबतच्या लोकांनी आमच्या गाडीवर तुफान दगडफेकही केली. म्हणजे जे समोरच्या जे लोक सोबत होते त्यांच्या, त्यांनी तुफान दगडफेक सुद्धा त्यांच्यावर केलेली आहे. त्यानंतर ते लोक थोडे बाजूला झाले, त्यावेळेस आम्ही बाजूला सरकलो. त्यावेळी माझा शर्ट जळाला आणि माझा उजवा हात जळाला. संपूर्ण गाडी जळून खाक झाली. या गाडीची किंमत 8 लाख रुपये होती. हा प्रकार पाहून त्यावेळी अभिजित मुंडे, संजय बचोटे, सायन्स बोदले यांनी धाव घेतली. या प्रकरणात पोलिसांनी धनंजय मुंडे, वाल्मीक कराड, rameshwarmunde याशिवाय 25 जणांवर गुन्हा दाखल केला होता त्यावेळेस. असं किशोर फड यांचा एक मेसेज आणि एक FIR त्याच्यासोबत व्हायरल होते आणि हा मेसेज किंवा हा FIR तुफान व्हायरल होतोय. आणि हा कशामुळे, तर धनंजय मुंडे आणि वाल्मीक कराड हे कशा प्रकारे एकत्र गुन्हे करायचे असं या मेसेजमधून बोललं जाते. आणि वाल्मीक कराड किंवा धनंजय मुंडे हे सोबत एकत्र गुन्हे करायचे का असा सुद्धा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. कारण आता ही माहिती जी पुढे आली किंवा ही जी मेसेज जो पुढे आलेला आहे, ही जी FIR जो पुढे आलेला आहे, त्या FIR मधून अतिशय धक्कादायक माहिती पुढे आलेली आहे. आणि एखाद्या व्यक्तीला एखाद्या खुलेआम कशा प्रकारे धमकी देऊन गाडी जाळण्याचा प्रयत्न केला जातोय ह्या घटनेतून पुढे आलेला आहे. आणि धनंजय मुंडे याच्यावर नेमकी प्रतिक्रिया काय देतात, या प्रकरणाचं नेमकी सत्यता पुढे काय येते हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि या प्रकाराबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.